Dindoshi police Thane हद्दीतील दिंडोशी ए के वैद्य रोड या ठिकाणी दिनांक दोन बारा डिसेंबर दोन हजार बावीस दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी मोटर वाहन तपासणी करता स्टाफ त्या ठिकाणी नेमला होता दिंडोशी कोर्ट या ठिकाणी. सदर स्टाफला रात्री एकवीस वाजण्याच्या सुमारास एक संशयित क्रेटा गाडी वेगाने चाललेली त्यांना दिसून आली. सर्व स्टाफने ही गाडी थांबवली. त्यामध्ये दोन बसलेल्या इसमाकडे चौकशी केली की सदरच्या गाडीवरती नंबर डी एल बारा सी पंच्याहत्तर सहासष्ट ही दिल्ली पासिंग गाडी त्यांना त्यामध्ये दोन इसम त्यांना संशयित मिळाले आणि त्या त्यांच्याकडे चौकशी करता त्या गाडीच्या कागदपत्र आणि याबाबत ते व्यवस्थित माहिती देऊ शकत नव्हते. म्हणून त्या पाऱ्यावर असलेले एपीआय सूरज राऊत आणि स्टाफ यांनी या दोन इसमांकडे चौकशी करता पोलीस ठाण्यात आणून सदर वाहन आणि त्या लोकांना ताब्यात घेतले. सदरचे वाहन यावरील जे कागदपत्र होते ते बनावट असल्याचे ते दिसून आले. त्यानुसार त्यांनी सी आर नंबर आठशे नव्वद ऑब्लिक तेवीस या ठिकाणी दाखल केला आणि त्या इसमांकडे पोलीस कोठडीमध्ये चौकशी करता आणखी एक वाहन त्यांनी चोरी चोरी करून आणलेलं वाहन ते टाटा हॅरियर हे वाहन देखील त्यांनी पोलिसांना हस्तगत पोलिसांनी त्यांच्याकडून ताब्यात केलेलं आहे. त्यानंतर नमूद आरोपीकडे चौकशी करून सपोनी राऊत यांनी होसपेट कर्नाटक या ठिकाणी जाऊन आणखी तीन वाहने Toyota Innova Crysta, Hyundai Creta आणि मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर या तीन गाड्या त्या होसपेट या ठिकाणाहून ताब्यात घेतलेल्या आहेत. या सर्व गाड्या एकूण पाच आहेत आणि त्या पाचही गाड्या साधारण त्यांची किंमत एक करोड अशी किंमत आहे. या आरोपींकडे चौकशी करता या सर्व गाड्या ह्या इतर राज्यांमध्ये चोरी केलेल्या आहेत आणि त्यांचे कागदपत्र देखील इतर राज्यात बनावट बनवून चेसिस आणि नंबर, इंजिन नंबर याच्यावरती खडाखोड करून या गाड्या या भारतातील इतर राज्यात विकत आहेत अशी माहिती मिळालेली आहे. त्यानुसार अधिक तपास करून या गाड्या कोण चोरतं, त्यांचे कागदपत्र कोण बनवतं आणि बनावटीकरण कोण करतं याबाबत अधिक तपास करीत आहोत.
आरोपींच्या पार्श्वभूमी काय?
नमूद जे आरोपी आहेत हे परराज्यातील आहेत, मध्य प्रदेशमधील. त्यांचे पूर्वीचे रेकॉर्ड आहे, चोरीच्या गाड्यांच्या संदर्भात त्यांचा रेकॉर्ड आहे, त्यानुसार त्यांच्याकडे अधिक चौकशी करीत आहोत.
सर, हे आरोपी जे चोरी करायचे हे मुंबईतून चोरी करून विकायचे किंवा इतर राज्यातून चोरी करून या साईडला मुंबईत घेऊन विकायचे?
आतापर्यंत केलेल्या तपासात या ज्या पाच गाड्या हस्तगत केल्या आहेत या परराज्यामध्ये चोरी केलेल्या गाड्या आहेत आणि मुंबईत देखील अनेक गाड्या चोरी केलेल्या असं आपल्या त्यांच्याकडून माहिती मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर चौकशी चालू आहे.
तर हे जे चेसी नंबर बदलून हे डुप्लिकेट जे पेपर बनवायचे, हे कशा पद्धतीने त्यांची प्रोसेस आणि किंवा चेन कशी पद्धतीने?
हे गाडी चोरल्यानंतर या गाड्यावरचे जे नंबर आहेत, चेसिस नंबर आणि इंजिन नंबर, हे ते लोक बनावटीकरण करायचे. इतर राज्यात तिथं गाड्याच्या नंबर आहेत ते इतर गाड्यांचे नंबरचे डुप्लिकेट पेपर बनवायचे आणि त्या नंबरचे हे चेसिस नंबर इंजिनमध्ये खडाखोड करून या, या गाड्या विकत होते.